वारजे माळवाडीमधून गेलेल्या मुंबई बेंगलोर महामार्गावर आज सायंकाळी अचानक एक विचित्र अपघात घडला आणि त्यात सुदैवाने चार जण बचावलेत. साताऱ्यातून चाकणकडे साहित्य घेऊन चाललेला एक ट्रक वारजेमधून चांदणी चौकाच्या दिशेने जात असताना माई मंगेशकर रुग्णालयाच्या पुलावर चढता चढता मागे आला. यावेळी त्यामागे एक रिक्षा जात होती. सुदैवाने रिक्षा चालकाने पटकन ब्रेक दाबून रिक्षा थांबवली, मात्र तो ट्रक तरी देखील रिक्षावर आदळलाच. यावेळी रिक्षा चालकाने ब्रेक दाबून धरत मागून येणाऱ्या इतर वाहनांना सावध केलं, मात्र त्यात त्याची रिक्षाच घसरून तिचा चेदामेंदा होता होता वाचला. यावेळी ट्रक चालक मद्यधुंद अवस्थेत होता. त्याला उभे देखील राहता येत नव्हते की त्याला बोलता देखील येत नसल्याचं प्रत्यक्षदर्शींनी सांगितलंय. त्यामुळे केंद्रीय राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ यांनी सांगितल्याप्रमाणे वाहनांची खेड शिवापूर टोल नाक्यावर खरंच तपासणी होते का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित होतोय आणि प्रशासन ही बाब खरंच गांभीर्याने घेतंय का, याबाबत देखील प्रश्न उपस्थित होतोय.